वैजापूर तालुक्यातील नागमठाण विविध विकास सेवा सोसायटी संस्थेचे चेअरमन सुभाष तांबे आणि अशोक राशीनकर यांच्या वतीनं विविध मागण्यांसाठी शहरातील जिल्हा उपनिबंधक सहकार कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात आलं.
DDR कार्यालय संभाजीनगर समोर आज विविध विकास संस्था नागमठाणच्या वतीने कर्ज मागणीचा प्रस्ताव मंजूर करण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. 25 जानेवारी 2024 रोजी जिल्हा बँकेच्या मुख्य कार्यालयासमोर उपोषण करण्यात आले होते. त्यावेळेस जिल्हा बँकेचे MD यांनी लेखी पत्र दिले होते की मागण्यासंदर्भात आम्ही योग्य निर्णय घेऊ मीटिंगनंतर, परंतु कुठलाही योग्य निर्णय घेतलेला नाही. आज खरीप चालू झालेला आहे. आमच्या गावात कुठल्याही बँकेची शाखा नसल्यामुळे आज कर्जाची अत्यंत आवश्यकता आहे. त्यामुळे आम्ही आज DDR कार्यालय छत्रपती संभाजीनगर इथे उपोषण करत आहोत. सन्माननीय DDR साहेबांना विनंती करण्यात येते की आपण याच्यात लक्ष घालून या ठिकाणी आमचा कर्ज मागणीचा जो प्रस्ताव आहे तो तत्काळ मंजूर करण्यात यावा.